अवधूत चिंतन Shreegurudevdatta. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. आपण पाहतो दत्तगुरूंच्या गोष्टी गुरुचरित्रावरून. मागील अध्याय चव्वेचाळीसमध्ये नंदी नावाच्या एका ब्राह्मणाची कथा आपण पाहिली, ज्याला त्वचारोग होतो आणि गुरुचरित्रानुसार नंदीने गुरुचरित्राचे पारायण केले आणि त्याचे रोग बरे झाले हे आपण पाहिले. आज आपण पाहणार आहोत अध्याय पंचेचाळीसावा. गुरुचरित्र अध्याय पंचेचाळीसमध्ये एक भक्तिमय आणि विचारांना प्रवृत्त करणारी कथा आहे. या अध्यायात एका भक्ताने आपल्या गुरुची भक्ती केली आणि त्यातून त्याला किती आनंद आणि शांती मिळाली हे सांगितले. चला तर मग आज आपण पाहूया अध्याय पंचेचाळीस. अध्याय पंचेचाळीसावा, नंदी ब्राह्मणाचे श्वेतकुष्ठ घालविले. श्री गणेशाय नमः. सिद्धमुनी म्हणाले, नामधारका, नंदी नावाच्या एका ब्राह्मणाला श्वेतकुष्ठ झाले होते. ते जाण्यासाठी त्याने तीन वर्षे तुळजापुरात राहून भवानीची आराधना केली. उपवासाचे कष्ट सोसले. भवानीने त्याला स्वप्नामध्ये चंदला परमेश्वरी देवीच्या देवळात जाऊन आराधना करण्यास सांगितले. त्याने तिथे सात महिने पुरश्चरण केले. तिने त्याला स्वप्नात येऊन सांगितले, तू गाणगापुरास जा, तेथे दत्तात्रय मानवी रूपाने भक्तकार्यासाठी अवतरले आहेत, ते तुला व्याधीमुक्त करतील. तेव्हा नंदी म्हणाले, मी Tuljabhawani ला साकडे घातले, तिने मला तुझ्याकडे पाठवले. तुला शरण आलो तर तू मला एका मनुष्याकडे पाठवित आहेस, याला काय म्हणावे? कळले तुमचे देवपण. माझा सर्व खटाटोप व्यर्थ गेला. मग तो मग तर मरण आलं तरी चालेल, पण बरे होईपर्यंत येथेच पुरश्चरण करायचे असा निर्वाणीचा निर्धार देऊन देवीद्वारी धरणी धरून बसला. देवीने त्याला पुन्हा गाणगापुरात जाण्यास सांगितले, पण तो गेलाच नाही. तेव्हा देवीने पुजाऱ्याच्या स्वप्नात जाऊन नंदी विप्राला येथून घालवून देण्यास सांगितले. तिच्या आज्ञेने पुजाऱ्याने नंदीला देवळात येण्यास मज्जाव केला. नंदी ब्राह्मणाचा नाईलाज झाला. त्याने उद्यापन केले आणि देवीचा निरोप घेऊन गाणगापुरास आला. लोकांनी त्याला मठाबाहेरच थांबविले. श्रीगुरु संगमावरून आल्यावर त्यांच्या आज्ञेने त्याला बोलावून घेतले. त्याला पाहता श्रीगुरु म्हणाले, काय रे, देवीला जे जमले नाही तेथे मनुष्य काय करणार असा संदेह धरूनच येथे आला आहेस ना? ते ऐकताच नंदीला श्रीगुरूंच्या अंतसाक्षीत्वाची खूण पटली. त्याने पश्चातापाने श्रीगुरूंचे पाय धरले. म्हणाला, Swami, या व्याधीने मी मातापित्याची, पत्नीची, समाजाची उपेक्षा सहन केली. देवीने माझे गाऱ्हाणे ऐकले नाही. मी निराशेने येथे आलो आहे. आता मला देहाचीही चाड नाही. तुम्ही मला व्याधीमुक्त करू शकत नसाल तर तसे स्पष्ट सांगा. माझी सहनशक्ती संपली आहे. आता मी प्राणत्यागच करणार.
त्याची आर्तता जाणून श्रीगुरूंना व उपस्थितांना वाईट वाटले. श्रीगुरूंनी सोमनाथ ब्राह्मणाला बोलावले. त्याला काय करायचे ते नीट समजावून सांगितले. श्रीगुरूंच्या आज्ञेने सोमनाथाने नंदीला संगमावर नेले. तेथे त्यांच्याकडून संकल्प करून घेतला. तेथे संगम तीर्थात स्नान करताच त्याच्या देहाचा वर्ण पालटला. अश्वत्थाला प्रदक्षिणा घालताच कोडाचे समूळ निरसन झाले. सोमनाथाने त्याला नवीन वस्त्रे दिली. त्याची जीर्ण वस्त्रे दे जेथे टाकण्यात आली तेथील जमीन क्षारयुक्त झाली. नंदी ब्राह्मण आनंदाने श्रीगुरूंचा जय जयकार करू लागला. ते दोघे मठात आले तेव्हा नंदीचे बदललेले स्वरूप पाहून लोकांना मोठे आश्चर्य वाटले. श्रीगुरूंच्या आज्ञेने नंदी ब्राह्मणाने आपल्या अंगाचे नीट अवलोकन केले. त्याला मांडीच्या आतल्या भागावर पांढरा डाग दिसला. तो घाबरून म्हणाला, महाराज, हा डाग कसा राहिला? शिवगुरू म्हणाले, येते येताना तुझ्या मनात संशय होता म्हणूनच थोडंसं कोड राहिलं, पण चिंता करू नकोस. तू माझ्या स्तुतीपर कविता कर, म्हणजे हा डागही जाईल. नंदी ब्राह्मणाने हात जोडले आणि म्हणाला, गुरुदेव, मला लिहिता वाचता येत नाही, मी तुमची स्तुती कशी करू? तेव्हा श्रीगुरूंनी थोडीशी विभूती स्वहस्ते त्याच्या जिभेवर ठेवली. तर काय आश्चर्य, त्याच्या ठाई ज्ञानोदय झाला. त्याला दिव्य प्रतिभाशक्ती प्राप्त झाली. तो मुक्त कंठाने श्रीगुरूंची स्तुती करू लागला. त्याच्या मुखातून प्रकट होणारे शब्दवैभव पाहून सर्वांना आश्चर्याचा धक्का बसला. त्या कवनामध्ये नंदीने श्रीगुरूंचे महात्म्य, त्यांच्या सेवाभक्तीचे पुण्यफल व त्यांच्या कृपेने कसा उद्धार होतो ते स्पष्ट केले. ते कवन ऐकून सर्वजण आनंदाने डोलू लागले. श्रीगुरूंना इतके समाधान वाटले की त्यांनी नंदी ब्राह्मणाला कवीश्वर ही पदवी बहाल केली. हे कवित्व केल्याने त्यांच्या मांडीवरचे उरलेले कुष्ठही नाहीसे झाले. मग तो गाणगापुरात राहूनच श्रीगुरूंची सेवा करू लागला. येथे आपला पंचेचाळीसावा अध्याय समाप्त होत आहे. आता पुढील कथा आपण पुढील अध्यायात पाहणार आहोत. धन्यवाद.